चौथा प्रॉब्लेम आपल्याला बनवायचा आहे. ओके, जे की Prakash Ltd आहे. टॅली सॉफ्टवेअरमध्ये गेल्याच्या नंतर सर्वात पहिले कंपनीमध्ये जाऊन तुम्ही फक्त इथं कंपनी क्रिएट करून, ज्या कंपनीचं नाव आपण घेणार आहोत प्रकाश कॅपिटल. ओके, आणि महाराष्ट्राची ही कंपनी आहे. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही या आधीच्या लेक्चरमध्ये जसं सांगितलं तसं ऍड करून घ्या. ओके, आता ही नोट्स तुमच्याकडे असेलच, जे की तुम्ही प्रिंट केलेली असेल. यामध्ये प्रकाशनं बिझनेस स्टार्ट केला आणि बिझनेसमध्ये किती टाकले, 10 लाख रुपये टाकले. तर आपण कशात जायचंय सांगा, डायरेक्टली वाउचर्स मध्ये जायचं. आणि इथं लेजर नसल्यामुळं आपण क्रिएट करणार आहोत लेजर्स. पण वाउचर मध्ये पहिली एंट्री आहे जे की पैसे बिझनेसमध्ये येत आहेत, तर आपण रिसिप्ट घ्यायचंय आणि इथं क्रिएट वर जायचंय किंवा कीबोर्डवर अल्ट सी करायचं, Prakash capital account under the काय आहे, कॅपिटल अकाउंट. ठीक आहे, तर किती अमाऊंट आहे ती टाकायची, किती आहे 10 लाख रुपये. ओके, आणि ही कॅश मध्ये तुमची रिसिव्ह झालेली आहे. चला, ही एंट्री झालेली आहे. दुसरी एंट्री पाहूया. 2 नंबरला काय दिलेलं आहे की परचेस मशिनरी ऑन कॅश. आता 10 लाखामधून 2 लाख खर्च करून आपण मशिनरी परचेस करतोय आणि मशिनरी ही एक फिक्स ऍसेट आहे. तर चला, फिक्स ऍसेट कशी घेणार आहोत आपण, पेमेंटमध्ये जायचं आणि डायरेक्टली तुम्हाला काय करायचं, पेमेंटचं लेजर क्लिक केलंय, मशिनरीचं लेजर नाहीये तर अल्ट सी करतोय, machinery account under the fix asset. Okay, amount घ्यायची 1,20,000 रुपये. ओके, 12 झाली. ओके, आणि ही कॅश मध्ये घ्यायची बरं का. ओके, कारण की कुठलंही बँक वगैरे नाही दिलेलं आहे इथं. नेक्स्ट पाहायचं पहा, फर्निचर. फर्निचर काय आहे, 3 नंबरचं फर्निचर पण एक फिक्स ऍसेट आहे आणि ते सुद्धा आपण परचेस करतोय पहा. तर जायचं पेमेंटमध्ये, फर्निचर अकाउंट अंडर the काय येणार आहे, फिक्स ऍसेट. चला, आणि याची सुद्धा अमाऊंट आपल्याला टाकायची आहे. 10,000चं फर्निचर आहे आणि ते सुद्धा कॅश मध्येच आहे. चला नेक्स्ट पाहूया. इथं मात्र चेंज आहे 4 नंबरला, इथं लक्ष द्यायचा प्रॉपर. आता इथे काय दिलेलं आहे, परचेस 50 LG TV on cash, म्हणजेच 50 LG TV purchase केलेले आहे कॅश मध्ये. तर ही एंट्री कशी करायची आहे ते पाहू. पण इथं जसं की मशिनरी फर्निचर हे फिक्स ऍसेट आहे, तर तसं हे LG TV fix asset नाहीये, हे आपल्या कंपनीचं प्रोडक्ट आहे जे की आपण सेल करणार आहोत. सेल करायचं म्हणजेच पहिले परचेसची एंट्री करावं लागेल. तर फर्स्ट टाइम ही लाईन पाहून घ्या बराबर, आणि फर्स्ट टाइम तुम्ही परचेस या ऑप्शन मध्ये जायचंय पहा.
परचेस आल्यामुळं वरी पहा परचेस दिसेल, ज्याला सप्लायर इनव्हॉइस नंबर, माल विकत घेत असताना आपल्याला समोरच्याकडनं भेटलेलं बिल, हे परचेस इनव्हॉइस नंबर. जसे की 50 LG TV घेतल्या, त्याच्यासोबत जर बिल आलं तर त्या बिलावरचं इनव्हॉइस नंबर इथं द्यायचं आणि कुठल्या डेटचं बिल आहे ते इथं टाकायचं. ओके, आणि पार्टी नेम, जसे की पार्टी नेम काय असेल परचेस मध्ये हे समजून घ्या की जर कुठल्या LG कंपनीकडनं आपण विकत घेतलं तर LG कंपनीचं नाव येईल इथं, जर उधारीवर घेतला असेल. ठीक आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये असं समजू शकता, जर उधारीवर घेतला असेल तर, किंवा कॅशनं जरी घेतला असेल तर त्या कंपनीचं आपण इथं नाव घेऊ शकतो. आणि दुसरा असते की जर आपण पैसे देऊन घेतलं तर कॅश येणार. ओके, आणि LG कंपनीचं नाव कुठे येणार सांगा, इथं LG कंपनीचं नाव येणार पहा, LG co.ltd. Okay, आणि जर आपण चेकनी घेतला असेल तर इथं काय येणार, तुमचं बँक येणार. ओके, तर पार्टी नेम यासाठी असते की कंपनीचं नाव किंवा चेक किंवा कॅश. चेक किंवा कॅश जर इथं तुम्ही टाकत असाल तर तुम्हाला एंटर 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 करायचं आहे आणि इथं LG company हे नाव घ्यायचं आहे. ओके, आणि एंटर एंटर. आता ते रजिस्टर डीलर वगैरे काय आहे हे आपण नंतर पाहणार आहोत, GST number काय आहे ते इथे एंटर एंटर सेव्ह करणार आहोत. ठीक आहे, कॅश घेतलंय आपण. ओके, इथं तुम्हाला कॅशच घ्यायचंय. या कंपनीमध्ये काय सांगितलेलं आहे तुम्हाला, कॅश सांगितलेलं आहे इथं, तर कॅशच घ्यायचं आहे. आता इथं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, परचेस लेजर. कधी पण परचेस मध्ये परचेसचं लेजर परचेसच बनवायचं, अंडर ग्रुप परचेस अकाउंटच. जसं की काय परचेसचं लेजर म्हणते, इथं क्रिएट वर जायचंय आणि काय म्हणायचं इथं purchase account under the purchase अकाउंटच घ्यायचं. ओके, एंटर एंटर सेव्ह करायचं. आता इथं कीबोर्डवर स्पेस दाबायचं पहा, इथं लिस्ट ऑफ स्टॉक म्हणते. आता स्टॉक तर काहीच नाही आपल्याजवळ, तर इथं क्रिएट करायचं स्टॉक आणि तेच स्टॉक क्रिएट करायचं जे नोट्स मध्ये दिले पहा, LG TV. चला LG TVs आलं का. आता LG TV हे स्टॉकचं नाव आहे आणि अंडर ग्रुप काय राहील पहा, इथं स्टॉकचं अंडर ग्रुप घेतोय आपण, तर याचं इलेक्ट्रॉनिक, हार्डवेअर, क्लॉथ, ग्रोसरी असं वेगवेगळं याचं अंडर ग्रुप येत. तर त्यामध्ये आपण काय घ्यायचं, क्रिएटवर जायचं इथं आणि इलेक्ट्रॉनिक म्हणायचं. ठीक आहे, आणि सेव्ह करायचं. आणि इथे घ्यायचंय तुम्हाला काय, युनिट्स. आता युनिट्स कसं आहे की LG TV हे आपण किलोनं, लिटर, मीटर, केजी, क्वांटिटी कसं विकत घेतोय, तर आपण सध्या क्वांटिटीमध्ये विकत घेतोय, तर याला क्रिएट करायचं, तर इथं NOS म्हणायचं आणि याची फॉर्मल नेम नंबर्स असं टाकू शकता, किंवा इथं युनिट क्वांटिटी कोड हा काय घ्यायचा, NUM घ्यायचा. दिसतं NOS आहे का, नंबर्स, म्हणजेच नंबर्स मध्येच आपण हे विकत घेतो. ओके, आणि याचा GST वगैरे सध्या तरी काहीच टाकू नका, जस्ट सेव्ह करा. तर इथं तुम्ही किती क्वांटिटी मध्ये घेताय, 50 क्वांटिटी मध्ये घेताय पहा. आणि रेट तुम्हाला दिसतंय त्यामध्ये 5000चा, बस एवढंच आहे. एंटर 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 करून सेव्ह करा. पहा हे समजलं नसेल तर एकदा पहा तुम्ही, किंवा परत एकदा सांगतोय मी. ओके, LG TV आलंय तर त्याच्याच खाली पहा इथं जर कुठला मेसेज येत असेल ई-वे बिल तर त्याला एंटर एंटर करायचं आणि सेव्ह करायचं. चला पाहूया 5 नंबरची 4 नंबर सारखीच एंट्री आहे, फक्त LGच्या जागी इथं काय दिलेलं आहे त्यांनी सांगा, सोनी टीव्ही. तर सोनी टीव्ही कसं घ्यायचंय, आपण कशी एंट्री करायची सोनी टीव्हीची ते पाहूया. पहा वरी LG TV होती, खाली सोनी टीव्ही आहे, बाकी एंट्री सेमच आहे. कशात जायचं आपल्याला, टॅली सॉफ्टवेअर मध्ये जायचं आहे. आणि परचेस मध्ये जर इनव्हॉइस नंबर आपल्याजवळ असेल तर टाकू शकता, डेट असेल तर टाकू शकता, सध्या तरी टाकायची गरज नाहीये. आपण पार्टी नेम कॅशच घ्यायचा आहे इथं, आणि इथं पार्टीचं नेम इथं देऊ शकता सोनी टीव्ही. ओके, आणि इथं घ्यायचंय तुम्हाला purchase under the purchase account. Ledger बनवण्याची गरज नाही, ऑलरेडी इथं लेजर तुम्हाला दिलेलंच आहे, तेच घ्यायचं आणि स्पेस दाबायचा. आता इथं LG टीव्हीचं लेजरच, स्टॉक लेजरच नाही, म्हणजे स्टॉकचं आपण स्टॉकच क्रिएट केलेला नाहीये, तर दिसेल का नाही. मग परत आता LG टीव्हीच्या नंतर आपण नवीन एक स्टॉक क्रिएट करणार आहोत ज्याचं नाव आहे Sony TV. Okay, under the इलेक्ट्रॉनिक्सच राहील आणि नॉचेस हे पण ऑलरेडी बनवलेलं आहे पहा. एंटर एंटर सेव्ह करायचं आणि याची सुद्धा क्वांटिटी नोट्स मध्ये दिल्याप्रमाणे 5000, 50 आणि 5000 दिलेलं आहे. चला याला सुद्धा सेव्ह करूया, एंटर एंटर सेव्ह. नेक्स्ट तुम्हाला या मध्ये दिलेला आहे पहा सोनी टीव्ही नंतर इथं सॅमसंग टीव्ही परचेस दिलेला आहे पहा. सेम याचं सुद्धा सेमच घ्यायचंय, तर इथे जायचंय आपण आणि काय कॅश मध्येच घ्यायचं आहे तुम्हाला, परचेसचं लेजर सुद्धा सेमच आणि इथं स्पेस दाबायचा आहे किंवा क्रिएट करायचं आहे Samsung TVs. Okay, under the electronics notches आणि सेव्ह. आणि इथं सुद्धा सॅमसंगची क्वांटिटी तुम्हाला घ्यायची आहे 50 क्वांटिटी मध्ये आणि 8000ला एक. ओके, बस एवढंच. आता तर आपण परचेस काय काय केलंय सांगा, LG TV, Sony TV आणि सॅमसंग टीव्ही, जे की 50-50 क्वांटिटी मध्ये आहे. तर आपल्याला यामध्ये याच्या सेलच्या एंट्र्या करायच्या आहेत. आता सेल म्हणजेच काय, विकणे. तर मी याला बोल्ड केलंय पहा. पहिली एंट्री आहे LG TV आपण विकतोय, काय विकतोय, LG TV, आणि ती 50च्या 50 क्वांटिटी विकतोय कॅश मध्ये आणि 6000ला एक टीव्ही. खरेदी तर आपली 5000 आहे, पण विकतो कितीला, 6ला. ओके, चला आपण इथं परचेस मध्ये नाही जायचं, आता जायचंय आपल्याला कशामध्ये, सेल्स मध्ये. आणि इथे आल्याच्या नंतर पहिले तर सेल्स इथं कॅशच घ्यायचंय तुम्ही. ओके, आणि कॅश घेतल्याच्या नंतर इथं लेजर बनवायचंय. जसं की इथं परचेसच्या टायमाला अंडर the purchase आपण घेतलं होतं. आता सेलच्या टायमाला सेम तसंच सेलचं लेजर जर म्हटलं तर लेजर क्रिएट करायचं sales account under the sales account. ही गोष्ट लक्षात ठेवा. Enter enter save. आता इथं नवीन लेजर नाही बनवायचं तुम्हाला, कीबोर्डवर स्पेस बटन दाबायचं. तर आता आपण विकतोय काय, LG TV sale करतोय. ओके, परचेस नाही करत, काय करतोय सेल. पण किती क्वांटिटीमध्ये, 50च्या 50 क्वांटिटीमध्ये सेल करतोय आणि ही 6,000ला एक टीव्ही सेल करतोय. पहा, समजलं? पहा, सध्या तरी हा एवढा सोपा प्रॉब्लेम यासाठी दिलाय की तुम्हाला फक्त समजावं सेल परचेस काय आहे. ओके, बस एवढ्यासाठीच. आता हे जर ऍक्च्युअल सेल करायचं असेल तर तुम्हाला जीएसटी वगैरे भरपूर काही लागेल, पण सध्या तुम्हाला हे समजण्यासाठी की परचेस काय आहे आणि सेल काय आहे. ओके, मी इथं सेल करतोय पहा, यामध्ये एंटर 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 सेव्ह किंवा कीबोर्डवर कंट्रोल ए करतोय. चला, सेव्ह झालाय. नेक्स्ट पाहूया किती सेल सोनी टीव्ही, आणि ती पण 50च्या 50 विकायची आपल्याला आणि 6,000ला विकायची. तर परत इथं कॅशच घ्यायचंय तुम्ही, एंटर एंटर सेव्ह, आणि इथं जायचंय तुम्ही, काय करायचं, इथं सेल्सच घ्यायचंय, कीबोर्डवर स्पेस दाबायचंय. पहा इथं तुम्हाला LG टीव्हीचं स्टॉक 0 दिसेल पहा, पण सोनी टीव्हीचं 50 स्टॉक दिसेल आणि सॅमसंगचं पण 50 दिसेल, कारण की इथं क्रिएट करायची गरज नसते, विकत घेतलेला मालच तुम्हाला सेल करायचा असतो. ओके, मी इथं सोनी घेतलाय 50 आणि किती 6,000ला. ओके, 60 झालाय 6,000. एंटर एंटर सेव्ह. ठीक आहे, मी इथं सेव्ह केलाय. नेक्स्ट पाहूया आपण काय आहे नेक्स्ट सांगा. सॅमसंग टीव्ही आलं का? कितीला आहे सॅमसंग टीव्ही? 50 क्वांटिटी मध्ये आणि कितीला विकलेली आहे? 10ला. आणि ही सॅमसंग टीव्ही विकत कितीला घेतलेली आहे? 8,000 मध्ये 50 क्वांटिटी, आणि इथं 50ला 50 विकतोय, पण कितीला विकतोय? 10ला. ओके, चला आपण इथं कॅश मध्ये जाऊया आणि इथे जाऊया, इथं सेल्स आणि कीबोर्डवर स्पेस दाबायचा आणि सॅमसंगची क्वांटिटी 50 दिसेल, तेच सिलेक्ट करायचं आहे 50 क्वांटिटी मध्ये आणि 10,000ला एक टीव्ही. एंटर एंटर करायचं आहे. पहा पहा इथं एंटर केल्याच्या नंतर ई वे बिल नो करा सध्या तरी. ओके, नंतर शिकणार आहोत आपण. सेव्ह. ठीक आहे, या पद्धतीनं आपल्याला काय झालंय, आपल्या सेलच्या सगळ्या एंट्र्या झालेल्या आहेत. काय काय जर चेक करायचं असेल तर कीबोर्डवर पेज अप पेज अप करा, तुम्हाला तुमच्या सगळ्या एंट्र्या दिसून जातील. पहा, page up page up page up आणि page down page down page down, शेवटच्या एंट्र्या दिसत राहतील तुम्हाला. ओके, चला आपण या आधी खाली पाहूया इथं की हे झाल्या परचेस आणि सेलच्या एंट्र्या, पण खाली 10 नंबरला रेंट आहे जे की पेमेंटमध्ये येणार, वेजेस आहे जे की पेमेंटमध्ये येणार, टेलिफोन बिल आहे जे की पेमेंटमध्ये येणार, सॅलरी सुद्धा पेमेंटमध्ये येणार. तर या 10 ते 13 पर्यंत आपण एंट्र्या फटाफट करून घेऊया. पहिली एंट्री करूया 10. 10 नंबरला काय दिलेलं आहे सांगा. इथं दिलेलं आहे आपल्याला काय रेंट, पण इथं जायचंय पेमेंटमध्ये आणि इथं लेजर बनवायचं आहे. क्रिएट वर जायचं आहे, rent account under the indirect expenses. ठीक आहे, अमाऊंट कितीची आहे सांगा, 5,000ची. आणि ही कॅश मध्ये काय करायचं आपल्याला, पेड करायचं. नंतर काय आहे सांगा, वेजेस, वेजेस पेड म्हणून आहे, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. पहा वेजेसचं डायरेक्ट एक्सपेन्सेस आहे बरं का, विसरू नका, डायरेक्ट एक्सपेन्सेस. ओके, वेजेस आलाय, अमाऊंट कितीची आहे 1500, सॉरी 15 झाली, 1500. आणि ही कॅश मध्ये काय करायचं आपल्याला, पेड करायचं. दुसरं काय आहे सांगा याच्यामध्ये, टेलिफोन बिल. काय आहे इथं, टेलिफोन बिल. चला हे पण पाहूया, alt C, telephone bill under the indirect expenses घ्यायचे आहे. ओके, अमाऊंट कितीची आहे टेलिफोन बिलची, 1500, आणि ही सुद्धा कॅश मध्ये तुम्हाला घ्यायची आहे. ओके, जमेल. चला दुसरं आहे सॅलरी, अल्ट सी करायचं, salary account under the indirect expenses घ्यायचंय तुम्ही. ओके, आणि याची सुद्धा अमाऊंट दिलेली आहे इथं 10,000 आणि ही सुद्धा कॅश मध्येच पेड करायची. ओके, चला नेक्स्ट पाहूया सॅलरी नंतर काय आहे, रिश्यू कमिशन. पहा दोन पद्धतीचे असतात, एक असतं कमिशन रिश्यूड आणि कमिशन पेड. ठीक आहे, पण सध्या इथं कमिशन रिश्यू झालं. आता कमिशन हे इनडायरेक्ट इन्कम असल्यामुळं आपण याची एंट्री रिसिप्ट मध्ये करणार आहोत. जिथं रिसिव्ड असेल तिथं रिसिप्ट, जिथं पेड असेल तिथं पेमेंट. तर इथं रिसिव्ड आहे पहा, तर आपल्याला कशामध्ये जायचं आहे, पेमेंटमध्ये न जाता रिसिप्ट मध्ये जायचं आहे आणि लेजर बनवायचा आहे. पहा commission account under the indirect income. Okay, income घ्यायचंय तुम्हाला इथं आणि ती अमाऊंट टाकायची आहे कितीची, 3,000ची, सॉरी 30,000 झालं, बॅकस्पेस दाबतोय, 3,000 फक्त. आणि ही चेक मध्ये नाही, कॅश मध्ये आहे. Okay, cash.
चला, त्याच्याच खाली पहा दोन आहेत इथं, कॅरेज इनवर्ड आणि कॅरेज आउटवर्ड. पहा, कॅरेज म्हणजेच काय पहिले समजून घ्या. माल कॅरी करून आपल्याकडं आणणे म्हणजेच माल विकत घेते वेळेस लागलेला खर्च म्हणजेच कॅरेज इनवर्ड, आणि माल सेल करते वेळेस लागलेला खर्च म्हणजेच कॅरेज आउटवर्ड. इथं दिलेले आहे पहा, carriage inward expenses on purchase म्हणजेच परचेस करते वेळेस आपल्याला कितीचा खर्च लागला, 5,000चा. आणि तुम्हाला माहित आहे परचेस करते वेळेस जर खर्च लागत असेल तर त्याला डायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणायचं आहे, आणि सेल करते वेळेस जो खर्च लागतो त्याला इनडायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणायचं. ओके, चला आपण इथं काय करतोय, परचेस करते वेळेसचा खर्च आपण एंट्री करतोय पहा. तर याला इथं लेजरवर जायचं आणि ही एंट्री पेमेंटमध्ये येणार, दोन्ही पण एंट्री. चला आपण त्याचं नाव टाकायचं इथं, कीबोर्डवर अल्ट सी दाबतोय आणि काय आहे कॅरेज, एकच मिनिट, लेजर बनवायचं आहे आपल्याला, alt C carriage, okay, carriage inwards. Okay, आणि अंडर ग्रुप काय घेणार याची, डायरेक्ट एक्सपेन्सेस. ओके, चला, आणि 5,000ची एंट्री आहे आणि ही कशामध्ये घ्यायची आहे, कॅशमध्ये. ऑल राईट, चला दुसरा आहे काय, कॅरेज आउटवर्ड, ही सुद्धा पेमेंट मध्येच घ्यायची. अल्ट सी प्रेस केलंय पहा, कॅरेज आउटवर्ड्स आणि अंडर the indirect expenses, इथं इनडायरेक्ट एक्सपेन्सेस घेतलंय पहा. ठीक आहे, आणि याची अमाऊंट किती टाकली, 3,000. ओके, आणि ही सुद्धा कॅश मध्येच घेतली पहा. ठीक आहे, चला एवढं झालंय तर आपली इथं बॅलन्स शीट किती आली पाहिजेत, 1177 आली पाहिजेत. मी स्केप दाबतोय इथं आणि बॅलन्स शीट वर जातो पहा. किती बॅलन्स शीट आली, 1177. ओके, म्हणजेच 11,77,000 आपली इथं बॅलन्स शीट आली. कीबोर्डवर अल्ट F1 करा, तुम्हाला ह्या टाईपची सगळी डिटेलिंग दिसेल. कॅश इन हँड जर दाखवत असाल तुम्ही तर 1047 ची तुमची कॅश इन हँड दिसेल. जमेल एवढं करून पहा.